नमस्कार मित्रांनो, डोंगरवाटामध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आज आपण जाणार आहोत कराडमधील आगाशिव डोंगरावरील डोंगराई मंदिर बघायला. तर आगाशिवनगरमधील वनपरिक्षेत्र कार्यालयाजवळ हा डोंगराई मंदिराकडे जाण्याचा पायरी मार्ग आहे. वनपरिक्षेत्र कार्यालय ऑफिसने इथे हत्तीची एक प्रतिमा उभी केली आहे, ती लक्षवेधी आहे. ही वनपरिक्षेत्र कार्यालयाची कमान. या कमानीतील पायरी मार्गाने आपण डोंगराई मंदिराकडे जाणार आहोत. ह्या पायरी मार्गाने वर गेल्यावर आपल्याला हे असं दृश्य दिसून येतं. पायरी मार्ग संपताच एक थोड्याशा सपाटीने चालल्यानंतर एक खडी चढण चालू होते. ह्या खड्या चढणीने आपल्याला आता वरती जायचं आहे. ही खडी चढण चढून आपल्याला वरती गेल्यानंतर डोंगर माथा जवळ येताच हे असं दृश्य दिसून येतं. डोंगर माथ्यावर जाताच श्री आगाशिव महादेवाचं मंदिर सर्वोच्च शिखरावर आपल्याला नजरेस पडतं. हे आगाशिवेश्वराचं सर्वोच्च शिखर. ढग दाटून आलेले आहेत, पावसाचं चिन्ह आहे. आपल्याला थोडीशी गडबड करावी लागणार आहे, तरीसुद्धा थोड्याशा वेळात आपण इथून दिसणारा सभोवतालचा परिसर बघून घेऊया. इथून दूरदूरवरच्या डोंगररांगा, किल्ले आपलं लक्ष वेधून घेतात. दक्षिणेकडे अगदी वातावरण स्वच्छ असल्यास पन्हाळा ज्योतिबापर्यंतच्या डोंगररांगा दिसून येतात. तर पूर्वेकडे आपल्याला हा मच्छिंद्रगड दिसून येतोय. व त्याच्याच डाव्या बाजूला चौरंगनाथ व चौरंगनाथापासून एक समांतर डोंगररांग ह्या ढगाच्या सावलीत झाकलेल्या सदाशिवगडापर्यंत जाते. तिथून दक्षिणेच्या बाजूला कोरेगाव मसूर या भागातील छोट्या मोठ्या डोंगररांगा दिसून येतात. तर इकडे पश्चिमेकडे विजयनगरचा जाणारा डोंगर लक्ष वेधून घेतो. त्याच्या पाठीमागेच वसंतगडही दिसतो. वसंतगडापासून अगदी पुढे सडावाघापूर, सडा दाडोली तसेच पाटरवाडीचा भैरवनाथ ह्या डोंगररांगा दिसून येतात.
हे आत्ता आपण पाहिलेली वसंतगड व सडा वाघापूर सडा डोंगररांग, हे कोयना नदीचं पात्र. डावीकडे आपल्याला काही लेण्यांपैकी एखादी लेणी लक्ष वेधून घेते. आगाशिवच्या डोंगरावरती साधारण 50-55च्या आसपास लेण्या आहेत. त्यापैकी कमळबहिरी ह्या भागात लेण्यांची एक मोठी रांग आहे. त्यापैकी एक लेणी आपल्याला आत्ता बघायला मिळाली. हे सर्वोच्च शिखरावरती आगाशिवेश्वर महादेव मंदिरावरती ढगातून सूर्यकिरणे पडले आहेत. हा एक अद्भुत नजारा आपण आत्ता पाहिला. आता आपण जाऊया डोंगराई मंदिराकडे. कुसळी गवत चांगलंच वाढलं आहे. तर मित्रांनो, माझा एक सल्ला आहे तुम्हाला, तुम्ही जर ह्या भागात नवखे असाल तर एकटे येऊ नका, बरोबर कोणाला तरी घेऊन या माहितगार माणसांना, कारण या भागात बिबट्यांचा वावर आहे. आम्ही ह्या भागात सरावलेलो असल्यामुळे आम्ही इथं एकटं आधीमध्ये येऊन जातो, परंतु तुम्ही बरोबर कोणाला तरी माहितगार माणसांना घेऊन या. कुसळी गवत वाढलं आहे. इथं बोरं, करवंद, पाचुंदा, बाभूळ तसेच वेगवेगळे वनवृक्ष इथं आपल्याला बघायला मिळतात. ह्या बोरांच्या जाळी, तसेच काही ठिकाणी सायाने खोदलेली मातीसुद्धा आपल्याला बघायला मिळते. ह्या वाटेने पुढे चालत गेल्यावर एक दगडाने रचलेला छोटासा बुरुज आपल्याला दिसून येतो. तर मित्रांनो, आपल्याला त्या ह्या बुरुजापासून वाट वाकडी करून डोंगराई मंदिराच्या प्रवेशद्वार करून आपल्याला डोंगराई मंदिराकडे जायचं आहे. तर तो थोडासा अडचणीचा मार्ग आहे. हा आपल्याला बुरुज दिसून येतोय. हा भगवा ध्वज आपल्याला लक्ष वेधून घेतोय. आपण डोंगराई मंदिराजवळ आलो आहे. इथून दाट झाडे आहे, गवतसुद्धा वाढले. मी एकटाच आहे, त्यामुळे मला आता इथं काठी घेणं आवश्यक आहे, कारण बिबट्याचा वावर आहे ह्या आगाशिवाच्या डोंगरावर. त्यामुळे मी इथली जरा घाणेरीची काठी तोडतो, म्हणजे मला सुरक्षेसाठी आवश्यक आहे काठी. आता घाणेरीची काठी तोडून आता मी पुढे वाटचाल करतोय. मित्रांनो, ह्या भागात सरपटणारे प्राणी आहेत, तसेच बिबट्याचा वावर आहे, त्यामुळे काठी घेणे आवश्यक आहे. तर थोडं जपून ह्या दाट गवतातून चालत जावं लागत आहे. आपण अगदी डोंगराई मंदिराजवळ आलो आहे. कुसळी गवत दाट आहे, इथं झाडीसुद्धा दाट आहे, त्यातून वाट काढत आपल्याला जावं लागणार आहे. हे बघा गवत.
सुरक्षेसाठी काठी नक्की घ्या. दाट झाडीतून डोंगराई मंदिराच्या प्रवेशद्वारासमोर आपण आलेलो आहोत. दगडी रचून सभोवताली भिंत उभी केलेली आहे व प्रवेशद्वारावरती दोन मोठी दगडे आहेत. तिथे जाताच आपल्याला डोंगराई मंदिर नजरेस पडेल. आज जाताना आपल्याला थोडंसं जपून जावं लागणार आहे, कारण पावसाळ्याचे दिवस आत्ताच होऊन गेले आहेत. दाट झाडे आहे, त्यामुळे जंगली श्वापदांचा अंदाज घेतच आपल्याला आत प्रवेश करावा लागणार आहे. तर हे मित्रांनो दिसते डोंगराई मंदिर, दगडाने रचलेलं अगदी शांत परिसरात वसलेले डोंगराई मंदिर. तर आपण आत प्रवेश करतोय आणि समोर दिसते ते डोंगराई मंदिर. मित्रांनो, हा परिसर एकदम शांत निसर्गरम्य असा आहे. ध्यानधारणा करण्यासाठी हा परिसर अत्यंत सुंदर आहे. हे छोट्या मोठ्या दगडांनी रचून तयार केलेलं डोंगराई मंदिर आहे. तर आपण आत प्रवेश करूया. डोंगराई देवीची मूर्ती आपल्याला नजरेस पडत आहे. महिषासुरमर्दिनी स्वरूपातील ही डोंगराई देवीची मूर्ती आहे. जवळच महादेवाचं शिवलिंग आहे. मित्रांनो, डोंगरवाटाच्या आजच्या भागात आपण डोंगराई देवी मंदिराचा प्रवास केला, डोंगराई देवीचं मंदिर बघितलं. तर तुम्हाला हा भाग कसा वाटला ते कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. लाईक करा, डोंगरवाटा या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवर क्लिक करा. पुढच्या भागात भेटू नवीन ठिकाणाच्या नवीन माहितीसह. धन्यवाद.